आता आपण महाराजांचा राजवाडा पाहिला. इथे राजवाड्यानंतर आपण आता गडाच्या समोरच्या बाजूला उभे आहे. ही समोरची बाजू आहे. जी पायी लोक येतात ना पायी, ते इकडून आतमध्ये दरबारामध्ये येतात. हा महाराजांचा दरबार आहे. पण या दरबारामध्ये ना मुलांना लाईट, माईक, स्पीकर हा प्रकार नव्हता पूर्वी. पण महाराज जरी तिथून जरी बसून बोलले ना सिंहासनावरून तरी आवाज हा सहा हजार मावळ्यांना जायचा. आणि सहा हजार मावळ्यातून कोणी कुजबूज केली तरी तो आवाज आपल्या राजांपर्यंत सहज यायचा. पण हा जर आवाज ऐकायचा असेल तर शांतता एकदम क्लिअर लागते. आता इथे कामं चालू आहेत आतमध्ये, आवाज इको कसा होईल बघा. एक मिनिट, आता टाळीचा आवाज ऐका. तिकडे इको होतो बघा. हा दोन्ही चमत्कार आहे. पण एकदम जर पूर्ण सहलीने शांत थांबला तर कागद फाडल्याला देखील सर आवाज येतो. इथेच महाराजांचं ओरिजिनल बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. बत्तीस मन म्हणजे एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनी सोन्याचं सिंहासन इथून जुल्फिकार खानाने पळवलं बघा. ही आतील मूर्ती युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरच्या यांच्या हस्ते मूर्ती बसवण्यात आलेली आहे. मूर्तीवरती जो हार पाहताना हा रोज सांगलीवरून येतो. सांगलीवरून शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजींचं एक मंडळ आहे. मंडळामध्ये लाखो सभासद आहे. धारकरी लोक दोन आल्याच्या नंतर रोजच्या रोज इथे डेली पूजा केली जाते. बघा, गेली सव्वीस वर्षाचं कार्य आहे. आणि या दरबाराचं तुम्ही पोस्टर आपल्या घरामध्ये लावला असेल बघा, शाळेमध्ये एक इंग्रज बघा महाराजांच्या समोर बघा झुकलाय. त्या इंग्रजाचं नाव होतं हेनरी ऑक्सेंटन. इंग्रज रायगडावरती आला होता पायी. आणि रायगडावरती आल्याच्या नंतर या नगारखान्यासमोर त्याने दोन हत्ती पाहिले. महाराजांच्या राज्याभिषेकाला हत्ती पाहून इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित पडला की एवढ्या मोठ्या रायगडावरती हत्ती आला कसा? कारण की त्यावेळेस कोणीच उत्तर दिलं नाही महाराजांनी हत्ती आणले कसे. पण आताचे इतिहासकार काय म्हणतात, हत्तीची पिल्ल महाराजांनी पालखीमध्ये आली होती, छोटी पिल्ल, आणि पिल्लांून गडावरती मोठे केले. म्हणून आपल्याला पुढे एक हत्तीखाना पॉईंट पाहायचा आहे. आणि या दरबाराचं वर्णन इंग्रजांनी स्वतःच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवलं. हा दरबार त्यावेळेस पूर्ण पॅक होता. शिवराज्याभिषेकाला राजे पहाटे चारला उठले, उठून पहिले स्नान केले, आंघोळ केली, जगदीश्वराचं दर्शन केलं. राजे नगारखान्याच्या पायऱ्या चढणार तर सहा हजार मावळे एकदा सुटले आणि उठून राजांना त्रिवार असा मानाचा मुजरा केला. महाराजांनी तो मुजरा असंच असंच स्वीकारला. पण पुढे चालताना महाराजांचं हृदय भरून आलं, अंतःकरण भरून आलं. का भरून आलं? राजांच्या सिंहासनाच्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला विधवा स्त्रिया पाहिल्या. विधवा स्त्रियांचे चेहरे महाराजांनी पाहिले तर त्यांच्यावरती कुठलंही दुःख दिसत नव्हतं. आणि त्यावेळेस महाराजांचं अंतःकरण भरून आलं. राजा आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील, लोक काय म्हटले असतील की आऊसाहेब, आम्ही जी पहिली पायरी चढतो आमच्या हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे आम्हाला आऊसाहेब दरबारामध्ये दिसत नाही.
तिसरी पायरी चढतो. आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचा असे म्हणणारे तानाजी मालुसरे. गड आला पण माझा सिंह गेला असे तानाजी मालुसरे महाराजांना दरबारामध्ये दिसत नव्हते. असंख्य वीरांची नावं घेत राजे सुवर्णाच्या सिंहासनावरती आरूढ झाले. दरबारामध्ये घोषणा होते, आपल्याला पाठीमागून जय बोलायचं घोषणा असते आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे ते राज्याभिषेक झाला. समोरचा गेट दिसतोय का तुम्हाला? हा नगारखाना मुंबईचं गेट ऑफ इंडिया पाहिल्यासारखं वाटतं बघा. याच्यावरती आकार देऊन, याचा आकार देऊन मुंबईचं गेट ऑफ इंडिया बांधला असावं अशी जाणकारांची मत आहे.
हा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघा, आपल्याला जी समोर ही महाराजांची मूर्ती पाहायला भेटते बघा, ही मूर्ती या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला बसवले. आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि पंतप्रधान इंदिरा गांधी चौऱ्याहत्तर ला गडावरती आल्या होत्या. त्यावेळी महाराजांची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे बघा. या ठिकाणी महाराजांची मूर्ती बसवण्याचं कारण काही नाही, ही राजांची मूर्ती राजांच्या सिंहासनावर त्यावेळी बसवायला आणली होती. पण ही मूर्ती आतमध्ये का बसवली माहितीये का? ज्या मूर्तिकाराने मूर्ती केली या मूर्तीमध्ये चूक आहे, छोटीशी चूक आहे. महाराजांच्या पायामध्ये चप्पल आहे, पण महाराज सिंहासनावर बसायचे तो चप्पल घालत नव्हते बघा. त्यामुळे ही मूर्ती बाहेर बसवली. आणि छत्र दोन जून दोन हजार बाराला सांगलीचे संभाजी भिडे गुरुजी आणि साताऱ्याचे उदयन महाराजांना त्यांनी छत्र दोन हजार बाराला बसवलेलं आहे बघा. आणि समोर तुम्हाला हा मोकळा मैदान म्हणजे मोकळा परिसर पाहायला भेटतो बघा. याला इतिहासामध्ये होळीचं मैदान असं म्हणतात. आपल्या गावाकडे शिमग्याला जी होळी असते बघा मार्च महिन्यामध्ये, तशी रायगडावर इथे पेटवली जायची. पेट्या होळीमध्ये नारळ लागला जायचा आणि होळीतून नारळ काढेल याला सव्वा किलो सोन्याचा कडा आणि मानाचा घोडा भेट दिली जायची बघा. संभाजी महाराज काढायचे बघा, आपण सिरियल पिक्चर मध्ये पाहतो होळीचा कार्यक्रम इथे. आणि हा पूर्वी समोर तुम्हाला ही इमारत दिसते बघा लांबलचक, ही पूर्वीची बाजारपेठ आहे बघा, मार्केट आहे त्यावेळेचं. याची लांबी आठशे फूट, रुंदी चाळीस फूट. आगे दुकान पीछे मकान. जी लोक बाजार विकायची ना त्यांची राहण्याची जागा मागे, कुणी बाजार विकण्याची जागा. ह्याची हाईट आहे घोड्याची हाईट, कारण की पूर्वी लोक घोड्या बसून बाजार करायचे बघा. आपण तानाजी पिक्चर मध्ये पाहतो बघा, तानाजी माणूस त्यांच्या बायकोला आरसा गंगवा नेतात ना, ते अशाच बाजारपेठेतून नेतात बघा. ही गडावरची पूर्वीची बाजारपेठ आहे. इकडे बावीस, इकडे बावीस, चव्वेचाळीस दुकानं आहेत बघा. आणि इथून तुम्ही पुढे गेलात बाजारपेठ संपली का डाव्या साईडला टकमक टोक आहे आणि उजव्या साईडला आहे हा समायतन मंदिराकडे गेले बघा. तिकडे तुम्हाला जायला दहा ते पंधरा मिनिटं. समोरचं आपण मंदिर पाहतो हे जगदीश्वर महादेवाचं मंदिर. पण मंदिराचा आकार जर आपण इथून पाहिला तर आपल्याला आकार त्याचा मस्जिद टाईप पाहायला भेटतोय. हे मस्जिद टाईप दिसतंय का तुम्हाला? हे मस्जिद नाही, महादेवाचं मंदिर आहे. गडावर मोगल लोक आले तर मोगलांची फसवणूक व्हावी, मोगलांना वाटावं आपलं मंदिर आहे म्हणून आपण तोडू नये, पण ते मंदिर आजपर्यंत तुटलं नाही बघा. याच्यावर तसा आकार दिले, आत महादेवाची पिंड आहे. त्याला इतिहासामध्ये जगदीश्वर महादेवाचं मंदिर असं म्हणतात बघा. मंदिराचे पांढरा दिसतंय ती आपल्या महाराजांची समाधी. तिथे महाराजांच्या देह चित्तेला अग्नी दिलेली आहे बघा. शिवरायांच्या समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुले लावलेला आहे बघा अठराशे एकोणसत्तर साली. त्यावेळी संभाजी महाराजांनी समाधी बांधून ठेवली, फक्त खालचा दगडी चौतारा बांधला. मग बरेच वर्ष इकडे लोक कोण नव्हती. मग अठराशे एकोणसत्तरला गडावरती महात्मा ज्योतिबा फुले आले आणि समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुलेंनी लावलेला आहे बघा. असं बांधकाम आहे ना साली बांधून पूर्ण झालेलं आहे बघा. आणि समाधीच्या साईडला कुत्र्याची समाधी आहे, वाघ्या कुत्र्याची. वाघ्या कुत्र्यावरून महाराष्ट्रामध्ये खूप मोठा वाद आहे बघा. काही लोकांचं म्हणणं कुत्रा नव्हता, तर काहींचं म्हणणं की शिवरायांचा कुत्रा होता बघा. काही लोकांचं म्हणणं की शिवरायांची राणी सती गेली होती पुतळाबाई, त्यांची सती समाधी आहे बघा, असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण त्याचा इतिहास सांगितला जात नाही बघा. कुत्र्याची समाधी, शिवरायांची समाधी, ते मंदिर, समाधी आणि मंदिराच्या मध्ये तुम्हाला एक छोटासा गेट दिसतोय बघा. त्या गेटच्या दुसऱ्या पायरीवरती ना, म्हणजे मंदिराच्या समोर गेट आहे आणि त्या गेटच्या दुसऱ्या पायरीवरती हिरोजी इंदुलकरांच्या नावाची पट्टी आहे. हिरोजी इंदुलकराने हा किल्ला बांधला चौदा वर्षामध्ये. हिरोजीने किल्ला बांधण्यासाठी स्वतःचं घर, जमीन विकली आणि चौदा वर्षामध्ये ही मराठ्यांची राजधानी रायगडाच्या काळ्या दगडामध्ये उभी केली. आणि ज्यावेळी शिवरायांनी हा किल्ला पाहिला, शिवरायांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी किल्ला बांधल्याबद्दल तुम्हाला बक्षीस काय पाहिजे बोला. त्यावेळी हिरोजी काय बोलले की हिरोजी बोलले की महाराज, ज्या ज्यावेळी तुम्ही या किल्ल्यावरती असता त्या त्यावेळी ते जगदीश्वराच्या म्हणजे महादेवाच्या दर्शनाला जाता, तिथे एका पायरीवरती माझ्या नावाची पाटी लावा आणि त्या पाटीला महाराज तुमच्या पायाची धूळ लागली पाहिजे. आजही त्यांच्या नावाची पाटी तिथे आहे. सेवेची तत्पर हिरोजी इंदुलकर. पण हे शब्द महाराजांच्या कानी पडताच त्यावेळी महाराजांचं अंतःकरण भरून आलं आणि भरलेल्या अंतःकरणाने महाराजांनी हिरोजींना मिठी मारली आणि हिरोजींना बोलले की वा हिरोजी, वा हिरोजी, तुमच्यासारखी माणसं, तुमच्यासारखी पोरं आम्हाला लाभली ना, आम्ही एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं करू शकलो. <coughs> त्या ठिकाणी त्यांच्या नावाची पाटी आहे आणि त्याच गेटच्या भिंतीवरती एक मोठा शिलालेख आहे. तो शिलालेख त्या ठिकाणी पाहायला भेटेल. हिरोजी इंदुलकरांनी या किल्ल्याची गॅरंटी आहे ना, त्या जगदीश्वराच्या म्हणजे महादेवाच्या साक्षीने त्या भिंतीवरती लिहून ठेवले. ते गॅरंटी पत्र मोठं आहे, ते मोडी लिपीत लिहिलं आहे. पण काही इतिहासकार त्याचं मराठीमध्ये वर्णन कसं करतात, जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्रदेव सूर्यदेव आहेत ना तोपर्यंत हिरोजींनी केलेलं हे रायगडावरचं बांधकाम अभेद्य, बुलंद आणि तसंच राहील. जर इंग्रजांनी किल्ला उद्ध्वस्त केला नसता तर आजही आपला किल्ला तसा तुम्हाला पाहायला भेटला असतं बघा. जगदीश्वराचं मंदिर, कुत्र्याची समाधी, महाराजांची समाधी, हिरोजींच्या नावाची पाटी, हे चार पॉईंट तिथे आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेल. जाताना तुम्हाला त्या पोलच्या पलीकडे काही पडलेली घरं दिसतात बघा, ही पूर्वीची लोकांची राहण्याची घरं, जी गडावर पूर्वी लोक राहायची त्यांची घरं आहेत. मग समाधीच्या पलीकडे घोड्यांच्या पागा आणि ते शेवटचं तुम्हाला आडूटूक दिसते बघा, हे भवानीची पूर्व दिशा, भवानी मातेचं मंदिर तिथे आहे बघा. आणि तुमचा पायी मार्ग असेल ना तर पायऱ्यांचा मार्ग इथून खाली गेलेला आहे बघा. समोर ती मुलं आली बघा पलीकडे, तिथून पायी मार्ग खाली आहे. पायी रस्त्याला शिरकाई देवी मंदिर, हत्ती तलाव, हनुमान टाकी, महादरवाजा, हे सगळे पायी रस्त्याला पॉईंट आहेत बघा.
समोर तुम्हाला ते पत्र्याचं घर दिसतंय, हे आत्ताचं आर्किओलॉजिकलचं ऑफिस आहे, पण हे पत्र गेले पण दगडाचं बांधकाम जुनं आहे. शिवरायांच्या राज्याभिषेकाला जे हत्ती आणले ना, त्या हत्तींचं पाळण्यापासून इथे केलं होतं बघा. हा पूर्वीचा हत्ती खडा आणि तुमचा मार्ग परतीचा रोपवेचा असेल तर रोपवेचा मार्ग या साईडने गेलेला आहे बघा. इकडे खाली एक मंदिर आहे, वाडेश्वराचं मंदिर आणि कुरशावचं तलाव, आणि खाली वाघ दरवाजा आहे. वाघ दरवाजा म्हणजे किल्ल्याचा चोर दरवाजा. शत्रूंनी किल्ल्याला वेढा मारला तर गडावरच्या लोकांना पर्यायी मार्ग वाघ दरवाजा आहे. सोळाशे एकोणनव्वदला किल्ल्याला जुल्फी कारखान्याचा वेढा पडला होता. त्यावेळी गडावरती राजाराम महाराज, ताराबाई आणि शाहू महाराज, संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज हे गडावरती होते. आणि राजाराम महाराज सॉरी येसुबाईंच्या सांगण्यावर राजाराम महाराज आणि ताराबाई जिंजीला म्हणजे कर्नाटकला गेले ना, ते इथूनच खाली गेले बघा. तो वाघ दरवाजा इकडे खाली आहे, पण वाघ दरवाजा शक्यतो कोण लोक जात नाहीत, कारण की ट्रेकिंगवाले जातात, दरीमध्ये तो रस्ता आहे बघा. इथे आमची माहिती संपली आहे. तिकडे दर्शन घ्यायला तुम्हाला जायचंय. माहिती संपवण्यापूर्वी तुम्हाला मराठ्यांचे काही दोन तीन शेर सांगतो बघा. पहिला शेर असा आहे की घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठ्यांविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधाराला घाबरत नाही उजेडाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. जिजाऊ महासाहेब, जिजाऊ महासाहेब जर आपण जन्माला आले नसत्या तर दिसले नसते आपल्या अंगणातले तुळस, आणि शिवाजी महाराजांना जन्माला घातले नसते तर दिसले नसते मंदिरावरचे उंच उंच कळस, मंदिरावरचे उंच उंच कळस. काशी की कला जाती मथुरे में मस्जिद बसती, अगर ना शिवराय होते तो सबकी सुन्नत को जाती. जर महाराज नसते तर आपण मेलो असतो, नाही तर आपला धर्म आपल्याला सोडावा लागला.